बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते भास्कर जाधवांनी मुंबईमध्ये शिवसेना भवनात गुहागरमधील मुंबईवासियांच्या मेळाव्यात बोलताना मोठे गौप्यस्फोट केले. भास्कर जाधव या मेळाव्यात चांगलेच आक्रमक झाले. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत प्रचारावेळी जातीवाचक बोलल्याचा ठपका ठेवत आपल्या अटकेसाठी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि गृहमंत्री फडणवीस यांनी दबाव आणला होता, असा गौप्यस्फोट त्यांनी केला. ब्राह्मण समाजावरही त्यांनी आगपाखड केली. ब्राह्मण समाज पाताळयंत्री असल्याचा आरोप करत समाजात तेढ निर्माण करणारा anaji pant असं भास्कर जाधव म्हणाले. सावध व्हा, हा शेवटचा वार आहे, मी बाजूला झालो तर तुम्हाला गिळून टाकतील, असा इशारा त्यांनी कुणबी समाजाला दिलाय.
हे हे anaji pant आहेत खरे. जवळजवळ वीस गावचा दस्त भरणारा मी खोत आहे. वीस गावचा, एका गावचा नाहीये, एका गावचा नाही, आज वीस गावापेक्षा जास्त गावात मराठा पण दस्त भरतो, बरोबर ना रे? वाढ वाढलाना इनाम मिळालेली गावं आम्हाला आहे, पण त्याचा कधी आम्ही डामडोल नाही केला. सावध व्हा, हा शेवटचा वार आहे. पत्र माझ्या विरोधात काढता तुम्ही, समजता काय?